मित्रांनो, रोजच्या धावपळीत शरीराची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे, नाही का? पण याच्यासाठी केमिकलयुक्त गोष्टी हव्याच कशाला? निसर्गाच्या कुशीत असा एक चमत्कारिक चहा आहे जो तुम्हाला निरोगी आणि फ्रेश ठेवेल. मी बोलतोय ते आपल्या लाडक्या गवती चहाबद्दल. याच्यात रोगप्रतिकारक शक्ती भरपूर प्रमाणात आहे आणि जी तुम्हाला ताजेतवानं ठेवते. पोटाचे विकार असोत, सर्दी खोकला असोत किंवा वाढलेलं वजन देखील असो, गवती चहा सगळ्यावर रामबाण उपाय आहे. पचन सुधारतं, वजन नियंत्रित ठेवतं, तणाव कमी करतं. साहित्य काय फार सोपं आहे हो. गरम पाणी घेतलं, त्याच्यात मी परवा जो दाखवला होता तो चहाचा मसाला टाकला, पाणी मस्त उकळवून घेतलं, त्याच्यात आपल्याला हवी असेल तर थोडीशी साखर टाकली, त्याच्यात आपल्याला हवं असेल तेवढंच आणि तितकंच दूध घेतलं, त्याला एक उकळी दिली आणि मस्त गवती चहा तयार आहे. लक्षात ठेवा, निरोगी आयुष्य म्हणजे आनंदी आयुष्य. तर वाट कसली बघताय? आजच तुमच्या रोजच्या चहाला गवती चहाचा पर्याय द्या. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच भन्नाट टिप्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.